शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा वेळा आपण काही न्यूज पाहतो की सोलर पॅनल आहेत, सोलर पॅनल साफ करताना, सोलर पॅनल पुसताना हा शॉक लागून मृत्यू झाला किंवा पावसामध्ये या सोलर पॅनलला हात लागला की याला शॉक लागतो का, किंवा आणखीन कोणत्या इक्विपमेंटला शॉक लागून याच्यापासून काही धोका आहे का. या अगोदरसुद्धा आपण आपल्या चॅनलवर याचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि आजसुद्धा जे आहे ते डिटेलमध्ये आपण याचा व्हिडिओ पाहणार आहोत. शॉक लागतो किंवा लाग नाही लागत, मग लागतो तर नेमका याचा कुठं धोका आहे, पॅनलला धोका आहे का कंट्रोलरला धोका आहे, जर शॉक लागला तर याच्यापासून मृत्यू होतो का, या सर्व बाबीची जी आहे सर्व गोष्टीची आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा एक सोलार प्लांट आहे आणि हा सोलार प्लांट आहे तीन किलो वॅटचा. या ठिकाणी पाचशे वॅटच्या सहा प्लेट या ठिकाणावर लागलेल्या आहेत. तीन हजार वॅटचा या ठिकाणी प्लांट आहे. आता तुम्हाला एक सिंपल एक म्हणजे जे काही याच्यामध्ये आहे जे एक इलेक्ट्रिकचं एक गणित सांगतो तुम्हाला. इलेक्ट्रिकचा शॉक हा व्होल्टेज आणि तुमचा करंट हा किती ऑब्जेक्टमधून पास होतो त्यावर डिपेंड असतं की म्हणजे किती ॲम्पियरपर्यंत करंट गेल्यानंतर शॉक लागू शकतो. हा एक त्याची एक पर्टिक्युलर कॅपॅसिटी असते. झिरो पॉईंट झिरो झिरो पंचवीस ॲम्पियरपर्यंत जर करंट तुमच्या शरीरामधून पास होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी शॉक तुम्हाला लागू शकतो. आता व्होल्टेजच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच असतं की व्होल्टेज मिनिमम पन्नास व्होल्टपर्यंत जर व्होल्टेज तुमच्या शरीरामधून पास होत असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा शॉक त्या ठिकाणी लागू शकत नाही. जर त्यापेक्षा वर जर व्होल्टेज त्या ऑब्जेक्टमध्ये असेल तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला झटका लागण्याचे चान्सेस जास्त असतात. आता सर्वप्रथम स्पष्ट शब्दात सांगतो की हा सोलर प्लांट आहे, याच्यामधून डी सी करंट तयार होतो. डी सी करंट हा ए सी करंटपेक्षा जास्त डेंजर असतो. याच्यामध्ये काय होतं की आपल्या ए सीमध्ये सायकल्स असतात, त्याच्या जी काही फ्रिक्वेन्सी असते ते पन्नास हर्ट्स असते. एका मिनिटामध्ये ए सी क ए सॉरी एका सेकंदामध्ये ए सी हा आपली पन्नास वेळा दिशा बदलतो, परंतु हा कोणत्याही प्रकारची दिशा बदलत नाही, हा एका डायरेक्शनमध्ये जास्त जात असतो, त्याच्यामुळं हा डेंजर असतो. आता बऱ्याचशा वेळा तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी घरामधल्या बॅटरीमध्ये डी सी करंट आहे, डी सी सप्लाय आहे, त्या ठिकाणी हात लावल्याच्या नंतर मला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही, कोणत्याही प्रकारचा शॉक लागलेला नाही. परंतु मग आता सोलार पॅनल पण तुम्हाला वाटतं डी सी जनरेट करतात. आता काही जण म्हणतील मीही सोलार प्लॅन पॅनलचे दोन्ही टर्मिनल हातात धरले होते, मला कुठल्या प्रकारचा शॉक वगैरे लागलेला नाही, मला कुठल्या प्रकारचा धोका झालेला नाही. बरोबर आहे. आता हे सहा पॅनल आहेत, हे सहा पॅनल सिरीजमध्ये जोडलेले आहेत, म्हणजेच याचा प्लस त्याच्या मायनसला आणि त्याचा जो काही मायनस आहे त्याच्या प्लसला कनेक्ट आहे. एकूण सहा पॅनल आहे. एका पॅनलची कॅपॅसिटी ही चाळीस वोल्ट एवढी कॅपॅसिटी आहे. आता चार सक चोवीस, इथं दोनशे चाळीस एवढं व्होल्टेज या ठिकाणी तयार होतं आणि जवळपास दहा ॲम्पियर याच्यामधनं जे आहे ते करंट हा फ्लो होतो. तर या ठिकाणी जबर झटका लागू शकतो आणि याच्यापासून मृत्यू होऊ शकतो. पण कधी? आता याचे धोके कसे ओळखून घ्यायचे की जर तुमचं सर्किट ओपन असेल, कुठं वायर केबल ओपन असेल, जॉईंट बरोबर नसेल मारला, कंट्रोलर बसला, तरच हा या ठिकाणावर शॉक लागू शकतो. आता बऱ्याचसा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तर या पॅनल धुतानी याचा शॉक लागू शकतो का? तर अजिबात नाही आणि लागतो सुद्धा. आता काय होतं, हे पॅनल एकदम फ्रेश आहेत, याला तुम्ही कधीही याला साफ करू शकता, याची सफाई करू शकता, तुम्ही उन्हामध्ये पण सफाई करू शकता याच्यामध्ये, किंवा तुम्ही जे काही आहे रात्रीच्या वेळेस सुद्धा याची सफाई करू शकता. याच्यापासून तुम्हाला कोणताही धोका होत नाही. पण धोका कोण्या वेळेस होतो की याच्या जर सेल्स एखादी जर तुटलेली असेल, सेल एखादी, आणि त्याचे काच पूर्णपणे डॅमेज असेल आणि त्या ठिकाणाहून जर करंट फ्लो होत असेल, त्या ठिकाणाचा करंट जर या हे जे काही ॲल्युमिनियमचं याला आपण सॉकेट म्हणता येईल आपल्याला, या इथपर्यंत जर फ्लो होत असेल तर शंभर टक्के अशा वेळेस तुम्हाला त्या ठिकाणावर शॉक लागू शकतो आणि तिथं तुम्हाला धोका होण्याची शक्यता जास्त असते. पण आता याच्यामध्ये काय होतं की यासाठी आपल्याला टाळण्यासाठी याला काय करायचं की इथे तुमची आर्थिंग, ज्या काही तुमच्या आर्थिंग असतील त्या आर्थिंग तुम्हाला व्यवस्थितरित्या देणं गरजेचे आहेत. जे काही पॅनलला आपण वीज अरेस्टर असो किंवा मग बाजूला एक आपली स्पेशली या स्ट्रक्चरची एक आर्थिंग असते, ती आर्थिंग तुम्हाला देणं गरजेचे असते. आर्थिंग दिली असल्यास तुम्हाला या यापासून कोणताही धोका होत नाही, कारण हे स्ट्रक्चरसुद्धा काय असतं, गॅल्वनाइजचं स्ट्रक्चर असतं आणि किंवा मग बऱ्याचशा ठिकाणी लोखंडाचं स्ट्रक्चर असतं. तर याच्यापासून हा करंट फ्लो या ठिकाणावर होऊन सरळ याच्यामध्ये जाऊन तुम्हाला तिथं शॉक लागण्याची शक्यता जास्त असते. आता कंट्रोलरमध्ये काही शॉर्ट सर्किट झालं, कंट्रोलरमधलं शॉर्ट सर्किट होऊन जर बॉडीला टच होत असेल त्याचं केबल, तर अशा वेळेस सुद्धा शॉक लागू शकतो. पण आर्थिंग जर दिलेली असेल तर तुम्हाला शॉक लागत नाही. मग आता बऱ्याचशा वेळा की मृत्यू होण्याचे कारण काय असू शकतात की आता ह्या पॅनल धुतानी तर मृत्यू होत नाही, म्हणजेच तुमचं जर हे पॅनल योग्य असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. आता आणखीन याच्या जास्तीत जास्त मृत्यू होण्याचे कारण कसे झाले की सोलर पॅनल हे उंचावर बसवलेले असतात, उंचावर बसवलेले असल्या कारणानं याला कोणीतरी पुसाय करला करता गेलं, साफ करण्याकरता गेलं तर बिल्डिंगहून पडून मृत्यू झाले. त्याच्यानंतर डायरेक्ट शॉर्ट सर्किटमध्ये ओपन हाताने केबल पकडली त्यामुळे याचे मृत्यू झालेले आहेत. आता जो हा फोटो दिसतो तुम्हाला स्क्रीनवर, हा एक म्हणजे याच्याबद्दल सर्च केल्याच्यानंतर हा फोटो मागे खूप व्हायरल झाला होता, परंतु याच्याबद्दल अधिक सर्च केल्याबद्दल असं सर्च केल्यानंतर असं समजलं की हा पाकिस्तानमधील फोटो आहे आणि याच्याबद्दल त्यांचं जे काही त्याचा जे काही मृत्यू आहे ते सोलार पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे ते मृत्यू झालेला होता असं एक लक्षात आलेलं आहे. परंतु शेतकऱ्याच्या मनामध्ये शेतकऱ्याच्या जे काही एक भीती आहे की याच्यापासून शॉक लागून मृत्यू होतो का, तर पॅनल पुसताना किंवा हे होताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचं घाबरायची गरज नाही, कोणत्याही प्रकारची तुम्हाला भीती नाही. फक्त लक्षात घ्यायचे तुमचे पॅनल हे फुटलेत का, पॅनल डॅमेज आहेत का, असं असेल तर तुम्ही त्याला साफ करू नका. त्वरित ते पॅनल जे आहे तर सर्किटमधून वेगळं करा, सर्किटमधून बाजूला करून टाका आणि त्या ठिकाणी कंपनीकडून नवीन पॅनल तुम्ही त्या ठिकाणी बसून घ्या. तुमची काय गॅरंटी वॉरंटीमध्ये पंप आहेत. आता पावसामुळं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्याचे पंचनामे करून घ्या. पंचनाम्याचे जे काही पावते आहेत त्या कंपनीला, पंचनाम्याचे जे पेपर आहेत ते कंपनीला दाखल करा, महावितरण ऑफिसला दाखल करा. त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर तुमचं जे काही झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई तुम्ही करून घ्या. आता दुसरी गोष्ट, तुमचे जे काही सर्किटचे जॉईंट आहेत ते खाली आता मोटरकडं सप्लाय जातो तो जॉईंट तुमचे बरोबर आहेत की नाही हे सुद्धा तुम्हाला तपासणं गरजेचं आहे. कारण आपण वारंवार त्या ठिकाणावर जात असतो, त्या ठिकाणी तुम्हाला जास्त धोका होण्याची हे असते, जास्त धोका होऊ शकतो त्या ठिकाणाहून. त्यामुळं ते तिथं आपला बरोबर जो काही आहे तर टेप वगैरे लावून ते तुम्हाला ते ठेवायचं आहे त्या ठिकाणी. आणि यामध्ये आणखीन सुद्धा एक असतं की स्त्री आणि पुरुषाच्या बाबतीमध्ये, छोट्या लहान मुलाच्या बाबतीमध्ये याचं थोडंसं वेगळं गणित असतं. आता त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या मागं पण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल किंवा आय बटनवर सुद्धा त्याची लिंक आलेली आहे. आता हे जे आहे म्हणजे पुरुषाला याचा लवकर झटका जाणवत नाही, परंतु स्त्रीला काय होतं की हे लवकरात लवकर याचा झटका जाणवतो. तर अशा पद्धतीत याचं एक हे आहे, घाबरण्याची कोणतीही कारणं नाहीत, पण शॉक लागून याचा मृत्यू होतो आणि जबर शॉक लागतो. तर त्यासाठी तुम्हाला ह्या काळजी घेणं गरजेचं आहे. ही जे काही दिलेली माहिती आहे या अगोदर पण आपण वारंवार आपण व्हिडिओमधून देत आहोत आणि आतासुद्धा तुम्हाला एक छोटासा, आता कारण पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये भरपूर सारे असे प्रॉब्लेम आहेत आणि अशा काही न्यूज फिरतात की सोलरपासून शॉक लागून मृत्यू झाला आणि त्यांचं जे काही हे आहे म्हणजे आता पॅनल धुण्यासाठी याच्यासाठी शेतकरी घाबरतात. तर अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला भिण्याचं कारण नाही. फक्त तुम्ही लक्षात घ्या, पॅनल आपले फुटलेत का, काही झाले का, हे जर झालं असेल तर हे त्वरित सर्किटमधून वेगळं करा. तुम्हाला या सोलरपासून बाकी कोणत्याही प्रकारची भीती नाही. जसं लाईटला तुम्ही हाताळता तशाच पद्धती याला तुम्हाला हाताळायचं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या याच्यापासून धोके होणार नाहीत, याच्यापासून काही भीती बाळगण्याचं तुम्हाला कारण नाही. अशाच व्हिडिओ अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.